मी मागच वाल पेरणार.
लागवड 15 जूनची आहे ना?
आता इथं तुम्ही म्हणत होते ना काहीच नाही, तो तर तिथं दिसून राहिला, पण इथं आपण म्हणत होतो काहीच नाही आहे.
हे बघा, आहे त्याच्यावर.
किती मुळं आहेत ते पाहू आपण. चार मुळं आहे त्याला, त्याला पाच सहा मुळं आहेत.
हम्म.
ते काहीच नाही असं नाही आहे.
हा म्हणजे
आपल्याला वाटते ते मेले पण मरेल नाही ते. कधी आहे मुळे.
अजून पहा, एक दोन मरेल घ्या ना, एक दोन मरेल काही नाही.
पावर ते केवढं आहे त्याच्या खाली ते मेलेलं म्हणता तुम्ही.
घ्या मरेल, काळा मरेल.
बाजूला घ्या, बाजूला घ्या.
सगळे माहिती. ठीक आहे, तुमच्या हातातलं आहे ना.
आहे आहे, सापडलं सापडलं आहे.
त्यात पण वाटतंय, ठीक आहे.
थोडा अंदाज घेऊन काढावा लागेल तुम्हाला.
ज्या लाईनीत लावले ना.
100 किलो निघेल. थोडं या आणि काय अजून चांगलं होऊ शकलं असतं, बरोबर? या प्लॉटवर आपण थोडं चर्चा करू की या प्लॉटचं काय, मग नंतर आपल्याला पुढचं काढणी पुढचं जे आहे ते आपण तिथं जाऊन करू.
हा.
पण या प्लॉटवर काय चांगल्या गोष्टी काय दिसतात आपल्याला? कंद आहेत बुवा याच्यात, म्हणजे ही तर चांगली गोष्ट आहे ना की काही ना काही निघत आहे, पूर्ण गेलेलं नाही.
हा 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 हा.
अजून चांगलं काय करता आलं असतं? तर पहिली गोष्ट म्हणजे काय झालं की हा जरी माळाची जमीन असली तरी हा सपाट प्लॉट आहे एकदम. त्याच्यामुळे वरचं जे पाणी येणार किंवा इकडून तिकडून पाणी येणार किंवा याच्यात वरून जे पावसाचं पाणी पडणार ते पाणी याच्यातून जायला तुम्ही कितीही काढून दिलं असेल तरी पण यातलं पाणी तसंच राहिलं.
पण हा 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 हा. पाणी तसंच होतं. हा
ही सगळ्यात मोठी आपली काय हे झाली की आपल्याला उतार पाहिजे होता. थोडा जर उतार असताना जमिनीला, आता ही सपाट केलेली जमीन आहे, थोडीशी जरी उताराची असती अशी तर काय झालं असतं, यातलं पाणी जोरात निघून गेलं असतं.
हा
पाणी निघून गेलं असतं तर या मुळांना व्यवस्थित मोकळी जागा भेटली असती आणि आपलं जे पीक आहे ते व्यवस्थित चांगलं झालं असतं. दुसरा अडचण काय झाली आपली इथं की आपल्याला भाजी जी म्हणजे ती मुसळी जी लावलेली आहे ती तुम्ही बरीचशी थोडी वर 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 दिसते, म्हणजे इथं नाही आहे.
हा.
हे बघ, हे जे ह्या काळ्या दिसतात ह्या सडल्या किंवा ह्या कामातून गेल्या.
हम्म हम्म.
हे मागच्या वर्षीची म्हणजे आपण दिलेल्या बियाण्यातली काडी आहे.
हा
हे बरीचशी मुसळी आपल्याला इथं अशी उघडी पडलेली दिसते. हे हे बघ, हे आहे.
हा.
ही काय झालं, ही खराब होऊन गेली.
लागवड केली मग पावसात डायरेक्ट सुरू झाला.
लागवड करताना हा ना पाऊस आला, पण लागवड करताना तुम्ही एवढी खोल लागवड केली,
नाही, वरच्यावर होते.
वरच्यावर लावली ना
हा.
तेवढी नव्हती
एकदम एवढे वर.
असा असा एवढा एवढा पेरावर असा अंतर
लावायला पाहिजे.
लागवड
हा, पण किती किती वर, किती वर टाकले तुम्ही?
हा म्हणजे एवढा अंतर होता. अशी गई करायचो मग असं टाकायचं.
आणि टाकली कुठं मग?
हा मग अशी अशी टाकली का मग अशी माती बुजून द्यायचो आम्ही.
हा, तर एवढ्या अंतरावर लावली का एवढ्या अंतरावर लावली?
एवढे अंतर अशी.
एवढ्या.
2 इंच.
तरी पण तुमची वरती दिसते, तर तुम्हाला एवढी साधारण खोल लावायची आहे बा सफेद मुसळी.
किती?
नाही मग तेवढा अंतर होताच ना.
3 इंच. 3 इंच.
नाही ना, पण मग वर दिसते कशी?
मग वरती कशी काय आली ती?
पण
पाण्याच्या मारामुळे आली का?
लागवड केली, लगेच पाऊस सुरू झाला होता, लगेच पाऊस सुरू
हा ना.
जरी पाऊस
झाला,
हा, मग बरोबर आहे.
आला तरी एवढी माती आपली नाही हे होत.
ताबडतोब पाऊस सुरू झाला. ते पाण्यानं मग माती बाजवून गेली ना.
त्याच्यानंतर बेड तुम्ही म्हणता उंच केला, पण आपल्याला जर बेड करायचे असतील तर आपल्याला 2 फूट उंच बेड पाहिजे.
हा
आता या वर्षी काय झालं सांगतो, पाऊस जास्त आला, त्याच्यामुळे पावसातच आपण ते बेड केले.
नाही ना.
लागवडीच पावसात झाल्या सर.
लागवड पावसात झाली, बेड पण आपण पावसात केले, बरोबर?
हा. हम्म.
या प्लॉटच्या गोष्टी आपण पाहून राहिलो. मग त्याच्यामुळे काय झालं, पाणी थांबून राहिलं, याच्यावर सेदा नावाचा रोग येतो, म्हणजे सडते ही.
हा.
तो सड रोग आला. तो सड रोग आल्यावर तुम्हाला वाटलं ही गेली.
हा, काय बरीच सडून गेली ना.
बरोबर ना? मग त्याच्या तेव्हा आपलं एक प्रशिक्षण इथं नाही झालं ना? झालं होतं.
झालं होतं मग.
पण हे नव्हते आले त्या प्रशिक्षणाला ना?
आवडील झालं होतं.
आवडील झालं होतं. तर तिथं आपण माहिती थोडी दिली होती की काय फवारणी वगैरे करायची, पण तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचली नाही पोहोचली, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटलं ही मेलीन, तुम्ही नंतर गवत काढणं आणि याची मेहनत घेणं सोडून दिलं.
सोडला.
आता तुम्ही हे नांगरणार होते, पण याच्यात तुम्हाला माझ्या अंदाजानुसार तुम्ही 55 किलो लावली होती, 100 किलोच्या कमी बियाणं होणार नाही.
हा.
100 किलो तरी कमीत कमी होणार. म्हणजे सगळ्यात वाईट परिस्थिती असल्यावर, एवढं सगळं बिघडल्यावर जर आपल्याला अशा माळाच्या याच्यावर किंवा अशा उताराच्या याच्यावर बेड करता आले, जमीन कशी असली, ही जमीन चांगली आहे, याला काही ही जमीन वाईट आपण म्हणू शकत नाही, पण ही गच्च का झाली?
हा.
कारण याच्यात पाणी साचून राहिलं. उलट ही जमीन जी आहे, आता ही आपण जमिनीचा जर हे पाहिला पोत, ही जमीन सफेद मुसळीला चालते, या जमिनीला सफेद मुसळीला काहीच अडचण नाही.
याच्यात आहे ना आवड
ही जी जमीन आहे आता हे मोकळी झाल्यावर एकदम भुरभुर होते, पण इथं काय झालं, गच्च झाली ही.
हा. हा.
पाऊस सारखा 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 त्याच्यात ते पाणी तिची धरून ठेवायची क्षमता संपली.
पाणी निघालच नाही ना. हा.
तिची पाणी धरून ठेवायची क्षमता संपल्यावर ती एकदम गच्च होऊन जाते. आणि जर पाणी निघून गेलं तर एकदम मोकळी अशी एकदम हवेत त्याच्यात म्हणजे तुम्ही हात घातला की हात जातो अशी जमीन आहे, बरोबर?
मोकळी होते, हा. हा.
तर त्याच्यामुळे आपल्याला काय झालं की इथं गच्चपणा आल्यामुळे हे नुकसान झालं. पुढच्या वर्षी जर तुम्हाला सफेद मुसळी करायची असेल आणि जे आपण बियाणं ठेवणार आहे, तर आपल्याला बेड एप्रिल महिन्यात करायचे आहे. त्याच्यानंतर एप्रिल महिन्यात बेड जर तुम्ही केले तर जमीन शक्यतो उताराची जमीन जर तुमच्यावर कुठं असेल, अशा सपाट जमिनीवर आपल्याला नाही करायची. 1.5 ते 2 फूट असे बेड घ्यायचे आणि त्याच्यात खोल लावायचे. आता तुम्ही म्हटलं ना की मी खोल लावली तरी पण इथं
नाही, मग आता समजा ही आहे, ह्याच प्लॉट मध्ये जर केलं आणि इकडे जर असं जर बांध फोडून दिला पाणी
पाण्याने गेला लावतो त्यांना खोल जात नाही.
बरोबर.
पलटीने काय होईल? खोल जाईल.
खोल जायला. हा.
खोल झाल्यामुळे तुम्ही जेव्हा त्यावेळेस शेणखत पण टाकू शकता. शेणखत चालतं याला.
हा हा.
शेणखतानं चांगलं उत्पन्न येतं. पण आहे ना, तेव्हा कधी टाकायचं? पलटी मारल्यानंतर ना त्यात टाकून द्यायचं. ठीक आहे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्ही पलटी मारायची.
हा.
एप्रिलच्या लास्ट वीक मध्ये, तेव्हाच शेवटच्या आठवड्यात, एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात तुम्ही बेड काढून घ्यायची किंवा मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये. आणि बेड किती फूट? 2 फूट तरी साधारण निघाले पाहिजे. तेवढ्यासाठी पलटी करणं खूप गरजेचं आहे.
नाही, आता हे ना हे ट्रॅक्टरनेच केलं होतं मी. आता हे बेड आहेत ना असे एकदम उंच महिने.
नाही, पण तुम्हाला बेड तयार करायला जागाच भेटली नाही, त्याच्यामुळे तुमची चूक नाही याच्यामध्ये.
वापस दिली नाही त्याने.
यावर्षी पाऊस लवकर आल्यामुळे आपलं नुकसान झालं, पण आपण पुढच्या वर्षी चांगलं करू शकतो की नाही?
हो.
बरोबर?
हो.
होईल.
का पुढच्या वर्षी पण आपल्याला असंच करायचं? त्याच्यासाठी आपण हे सांगतोय तुम्हाला. काही बा तुम्ही चुकीचं केलं असं आपलं कोणाचंच म्हणणं नाही.
काय म्हणणं नाही.
नाही सर, आता लागवड किती खोल करायची?
आता ही लागवड आपण साधारण अशी आम्ही असे असे गड्डे करतो.
तुम्ही अशी चर ओढता, बरोबर?
हो, हो, हो.
तर असा गड्डा केला तर आम्ही दुसरा गड्डा इथं करतो, त्याच्या पुढचा असा. अशी लागवड आमची असते. 1, 2, 3, 4. जर 3.5 फुटाचा टॉप असेल, 4.5 फुटाची रुंदी असते, वरती 3 फूट असतो. मग आम्ही एक इथं केला, दुसरा इथं केला, तिसरा इथं, चौथा इथं, अशी 4 रांगी लावतो. आणि त्याच्यात अशी साधारण
अजून एखादा खड्डा खांदून दाखव साधारण किती लांब घ्यायचा.
आता हा इथं येणार, बरोबर. आता इथं मुसळी
म्हणजे दोन दोन याच्यामध्ये 1 फुटाचं अंतर ठेवायचा.
1 फूट नाही येणार, 1 फुटापेक्षा 0.75 फूट, एक हित
एक येतात किंवा
8 इंच.
8 इंच,
बोटानं असं करून बघा.
8 इंच. हा, इथे
म्हणजे हा
हा.
इथे 8 इंचाची असते ना.
8 इंचाची असते.
कसं येते सगळ्यांची चेंज होत असते, त्यामुळे 8 इंच.
एक हित 8 इंच पकडा तुम्ही.
8 इंच बरोबर आहे.
नाही या माफी केलं ना मग मी तसंच केलं.
काय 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 छोटी असते ना
25 सेंटीमीटर,
हम्म.
इंच ती.
25 सेंटीमीटर
ईद बुवा कमी
हम्म.
आपण भाताची लागवड करतो
जास्त राहते.
आता हा एक गड्डा इथं केला आपण, बरोबर.
त्याप्रमाणे.
हा हा.
ओके.
आता ही इथं एवढी लागवड, याच्यात आपण खोल केली, याच्यावर ही अशी माती टाकली.
तुरी पद्धत लागवड करते ते पद्धत.
ही किती खोल गेली आता? एवढी खोल लावली होती का तुम्ही?
नाही
नाही, तेवढी नाही.
नाही एवढी नव्हती बुवा.
नाही, एवढी नव्हती.
हा, एवढी नव्हती.
एवढी खोल लावायची
हा.
आम्ही काय
आणि काहीच टेन्शन घ्यायचं नाही, ती उगवणार म्हणजे उगवणार.
मग सर समजा आता याला मोड आलेले आहेत, ओके, म्हणजे बियाण्याला आपले मोड आलेले होते, ओके.
हा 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 हा.
आता ते एवढे खोल जर टाकले तर मग ते निघतं का वर?
तर ते बियाणं तरी निघतं वर, 100% निघतं, काहीच अडचण येणार नाही.
मग आम्हाला तोच प्रॉब्लेम वाटत होता, म्हणून आम्ही जास्त खोल नाही लावले, नाही का.
पण मी ते सांगितलं होतं, जेव्हा ज्या ज्या गावात मी स्वतः गेलो ना त्या त्या गावात मी माहिती दिली होती.
हां हां
पण आता सगळ्या गावात मी नाही जाऊ शकलो, काही गावातले लोक आले, काही तू इकडचे तिकडचे आले, त्याच्यामुळे.
हां, बरोबर बरोबर.
पण जिथं एवढी खोल आपल्याला पुढच्या वर्षी लागवड करायची आहे.
तरी हे वावर असं आहे ना, एकदा जर आवड घातला ना भात कापणी व्यवस्थित पाणी तसंच राहते.
ठीक आहे. हां, आणि नंतर
हेच बियाणं आपण
हा.
पुढच्या वर्षी तुम्हाला हेच बियाणं वापरायचं आहे, 3 ते 4 इंच हेच वापरायचं आहे.
वापरू शकतो. कोणाला आपण मागायची नाही, आणायची
कोणाला मागायची गरज नाही, कोणाला द्यायची गरज
आणि
गरज
नाही.
सर मग लागवडीला कधी काढायचं हे लागवडीसाठी?
नाही,
अक्षय तृतीया झाल्यावर म्हणजे एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मे महिन्याच्या सुरुवातीला याला काढून घ्यायचं.
हां हां
काढून घ्यायचं नाही.
काढून घरात ओसरीत मस्त सावलीत ठेवायचं आणि 15 मेच्या आसपास, म्हणजे पाऊस पडायच्या, तर यावर्षी लवकर पडला पण साधारण जूनमध्ये पाऊस सुरू होतो, त्याच्या 15 मेच्या आसपास याला कलम करायचं.
हां हां.
कलम कसं करायचं तर ते ही अशी, किंवा मी दाखवूनच देतो आता आपण इथं आहे, कारण तो विषय मग आपला होऊन जाईल.
हम्म, हम्म.
मग आपला फक्त प्रक्रियेचा विषय बाकी.
थोडं सावलीत.
मग आपल्याला 2 किंवा 3, आता याला 5 आहेत, तर आता या 5 काड्या जर असतील तर आपल्याला काय करायचं आहे, या कंदाच्या आणि मुळीच्या मध्ये चाकू चालवायचा. ही झाली तुमची कलम. आता तुम्ही जर चुकून हे असं केलं, म्हणजे मी मुद्दामून तिकडे चाकू फिरवला, हे असं जर केलं तर इथं मुळीला जखम झाली, मुळीला जखम झाली की ती मुळी तुटून पडणार. आता याला वरती थोडा कंदा आहे म्हणून ही उगवणार, पण जर चुकून तुमच्याकडून अशी कापल्या गेली तर 4 काड्याचं असलं तर त्याला 2 ठेवणार.
हम्म, हम्म.
अशा प्रकारे आपण हे कलम करू शकतो. मग तुम्ही हाती घेतली की तुम्हालाच अंदाज येते बरोबर किती किती त्याला कसं कापायचं, कसं हे करायचं. तर साधारण हे अशा प्रकारे तुम्ही त्याची कलम करू शकता. ही झाली कलम. कलम केल्यानंतर 5 ते 7-8 दिवसात त्याला कोंब फुटायला सुरुवात होते. पाऊस पडला की कोंब फुटणे न फुटणे याचा काही संबंध नाही, फुटले तरी लावू शकता, नाही फुटले तरी लागवड करू शकता, त्याला काही अडचण येत नाही.
हा.
तर ही झाली आपली अतिशय योग्य कलम. ठीक आहे.
मधून फक्त मुळीला इजा नाही होऊ द्यायची.
बरोबर.
ही झाली आपली कलम, बरोबर. आता हे पाय,
कंदच कापायचा.
थोडीशी
आता याच्या पुढची पद्धत.
अरे मग आपल्या जागा जास्त निघाली असती हो.
हा.
आम्ही तर डायरेक्ट तेवढे लावून दिली ती.
नाही ना, आता याच्या पुढची पद्धत, आता आपण इथंच आपलं सुरू होऊन गेलो. आता हे काय, याला म्हणतात वाफेत येणे.
यायला सुरुवात झाली.
ही वाफेत यायला सुरुवात झाली, हिचे पानं पूर्ण गेले आणि आता जमीन तापली, 4-5 दिवस झाले पाऊस बंद झाला, जमीन तापल्यामुळे ही अशी वाफ आली.
हा.
ही वाफ आली म्हणजे आता काय झालं की साल निघायला लागली, म्हणजे आपली भाजी आपण आता पुढच्या प्रक्रियेसाठी काढू शकतो.
साल निघाला.
ठीक आहे, इथंच घ्यायचं का तिकडे जायचं? आता पुढचं तिकडे जायचं.
तिकडे चला.
तर हे वाफ पाहिली तुम्ही आता हे, बरोबर. आता बाकीचं आपण एक पाच पुढचं जे प्रशिक्षण आहे ते तिथं घेऊ. चला.
ते काय ते त्यांच्या तिकडे तिकडे सफेद.
पात्रावाले.
हे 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 दारनोली.
हा, हे हे.
हे दारनोली.
तरी भाऊच्या शेताला चांगलं झालं असेल का?
दारनोली सफेद मुसळी. सर.
बियाणं आपल्याला तसंच ठेवायचं होतं, व्यवस्थित त्याचं सगळी माती चढवा, कधी काढायचं, कलम कसं करायचं, कलम पण पाहिले आपण, लागवड कधी करायची ते पण पाहिलं. पुढच्या वर्षी लागवड आपण एवढी खोल करणार,
हा.
हो.
बेड चांगले उंच घेणार, उताराचे बेड जमिनीला घेणार, म्हणजे वरची तुमची माळाची जमीन बघणार, अशा सपाट जमिनीत बेड करणार नाही किंवा भाताच्या जमिनीत बेड आपण करणार नाही.
हा. हा.
आता आपल्याला याच्या पुढची जी प्रक्रिया आहे, मगाशी तुम्हाला तुमच्या याच्यात आपण बघितलं की ते एक आपण असं केल्यावर हे अशी साल ही तुमच्या शेतातली आहे, हे पहा, हे याला म्हणतात वाफ येणे.
हा, साल निघत आहे ती बा.
ही वाफ येणे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि मुसळी 100-120 दिवसाची झाली की 90, 80, 100 दिवसापासून ही प्रक्रिया सुरू होऊन जाते. आता तुमच्या जमिनीत 3 ते 4 दिवसात पूर्ण वाफ येणार, म्हणजे तुम्हाला जर ती वाळवून विकायची असेल तर तुम्ही आता काढणं योग्य आहे, जेवढी तुम्हाला यावर्षी बियाणं सोडून विकायची असेल ती.
सर, समजा वाफ यायला सुरुवात झाली तर ही वाफ किती दिवस टिकून राहते?
ही 7 ते 8 दिवस राहते वाफ आणि 7 ते 8 दिवसानंतर मग ही वाफ परत निघून जाते.
हा का?
हा, तर त्या 7-8 दिवसात आता ही बघा,
आता हे उन्हाळाभर पण मरणार नाही ना आता ही जमीन हे.
तिला काही होत नाही जमिनीत, फक्त माती चढून द्यायची, उन्हाळ्यात तिला काहीच होणार नाही, पाणी द्यायची गरज नाही.
हा. हा. हम्म, हम्म.
आता ही जी आहे याला वाफ येणं म्हणतात. ही जी आहे ही ती अर्धकच्ची वाफ आली आहे, ही सफेद सफेद जी वरती दिसते याला म्हणून सफेद मुसळी म्हणतात, कारण साल काढल्यावर हिचा रंग सफेद होतो.
हम्म, हम्म. सफेद.
आता एक तर तुम्ही शेतातून काढून वाफेत आली तर बघू शकता, नाही तर मग समजा वाफेत नाही आली शेतातली तर शेतातली काढून एका हरीतली समजा एका बेडमधली तुम्ही काढून आणायची, त्याचा असा ढीग द्यायचा, इथेही देऊ शकता तुम्ही ढीग द्यायचा. पहिले आणून पहिल्या दिवशी मोकळं, आता तुमच्या ह्याच्यातली तर माती पूर्ण हे वाळून गेली आहे तर त्याला काही हे नाही, पण ओली जर असली एखाद्या शेतात तर मग तिला पहिल्या दिवशी असं टाकून द्यायचं खाली.
सुकवायची.
हा, सुकवायची म्हणजे सावलीतच एक फक्त थोडंसं, नंतर त्याला ढीग द्यायचा, ढीग देऊन त्याच्यावर आपलं अंबाळीचं पोतं असते ना, बारदाण्याचं
हा.
हा.
पोतं, ते पोतं टाकून द्यायचं आणि त्या पोत्याने त्याला पॅक करायचं.
त्याच्यानंतर साधारण 5 ते 8 दिवसात, म्हणजे 6-7 दिवसात याला वाफ येते, पूर्ण वाफ येते मग. आणि पूर्ण वाफ आल्यानंतर मग त्या मुसळीचं काय होतं की खालून पण तिला वाफ येते.
हा.
आणि आपल्याला वाफ कुठून पाहायची आहे? खालून वर, कारण खालून सगळ्यात उशिरा वाफ येते, खालचा भाग कोवळा असतो, त्याच्यामुळे वाफ येताना खालून तपासायची, खालच्या बाजूने मुळीच्या, आणि नंतर मग वरच्या बाजूला.
चालेल.
तर अशा प्रकारे आपण या पोत्यात टाकली. पोत्यात टाकल्यानंतर वाफ आली. वाफ आल्यावर पुढची प्रक्रिया काय आहे की याला सोलून घ्यायचं आणि धुवून घ्यायचं. टोपल्यात पाणी घ्यायचं, पहिल्या टोपल्यात साध्या पाण्यात तिला धुवायचं, दुसऱ्या टोपल्यात तुरटीचं पाणी घ्यायचं, तुरटी टाकायची, ढवळून घ्यायची, त्याच्यात धुवायचं आणि परत तिसऱ्यांदा स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायची.
हम्म.
त्याच्यानंतर याला वाळत टाकायचं. कुठं टाकायचं तर आता समजा तुमचं असं बाहेर घराच्या बाहेर भाग आहे, उन्हात टाकायचं, पण खाटेवर टाकायचं किंवा पत्र्यावर टाकायचं.
उन्हात. उन्हामध्ये हा.
त्याच्यावर एखादी साडीचा किंवा धोत्राचा स्वच्छ कापड टाकायचा आणि त्याच्यावर ही वाळत टाकायची. वाळत टाकल्यानंतर सकाळी जर टाकली तर दुपारी 2-3 वेळा त्याच्यावर हात फिरवायचा, म्हणजे खालचा भाग वर, वरचा भाग खाली, म्हणजे सारखं ऊन लागेल. संध्याकाळी परत घरात घेऊन यायची, पसरून ठेवायची, दुसऱ्या दिवशी परत टाकायची. अशी 3 ते 4 दिवस कडक उन्हात त्याला वाळवायचं. जेव्हा आपण तिला कडक उन्हात वाळवतो त्याच्यानंतर ते आणि वाळून पाहतो तर त्याचा असा कटकन आवाज येतो.
हम्म.
हा आवाज बघा,
हम्म.
हा आवाज आला म्हणजे ही सफेद मुसळी पूर्णपणे तयार झालेली आहे किंवा याच्यातलं पाण्याचं प्रमाण हे पूर्ण कमी झालेलं आहे.
तयार निघून गेले.
तर ही झाली आपली वाळलेली मुसळी. आता हे तुकडे तुकडे याच्यासाठी झालेत की प्रत्येक गावात आपण तोडून टाकले आणि त्याची मस्त व्यवस्थित अशी वाढलेली काळी असते. तर आता ही वाळल्यानंतर आपल्याला काय करायचं की आपल्या किराणा दुकानावर साखरेच्या बोऱ्या किंवा हे असतात, तशा प्लास्टिकच्या बॅग भेटतात किंवा भाजीपाल्यासाठी ज्या पिशव्या वापरतो आपण त्या पिशवीत तिला भरायचं.
पिशवी हा.
स्वच्छ नवीन पिशवी आणायची, घरातल्या गोणीत किंवा याच्यात भरायचं नाही, म्हणजे त्याला काडी कचरा लागणार नाही. त्याच्यात भरून तिला 2 दिवस तसंच घरात आपल्या आतमध्ये आणून ठेवायचं. त्याच्यात थोडाफार ओलावा किंवा वाफ असेल ते निघून जाते आणि त्याच्यानंतर मग त्याला व्यवस्थित पॅक करून ठेवून द्यायचं. असं तुम्ही तिला 5 वर्ष पण ठेवू शकता. 5 वर्षही तिला काहीही होणार नाही, त्याला कीड लागणार नाही किंवा ती खराब होणार नाही. आता ही झाली आपली काढणीपासून तर वाळवणूक आणि साठवणुकीची प्रक्रिया.
वा.
आपण काय काय केलं, वाफ आली का बघितलं, यायला सुरुवात झाली असेल तर काढून घरी घेऊन आलो, त्याला ढीग मारला, त्याच्यावर पोतं टाकलं, पूर्ण वाफ आली त्याच्या कंदांना की मग ते सोलायला घेतले. 7-8 दिवसात पूर्ण वाफ येते. पहिल्या पाण्यात टाकली, मग त्याच्यात धुतली, परत सोलून दुसऱ्या पाण्यात टाकली, ती धुतली तुरटीच्या पाण्यात, तिसऱ्या पाण्यात टाकली, ती पण धुवून घेतली परत. आणि कुठे जर समजा अशी साल आता पूर्ण वाफेत नाही आली, एखादा कंद पूर्ण वाफेत येऊ द्यायचा, पण एखादा कंद जर समजा एखादी मुळी राहिली, वेगवेगळ्या मुळ्या केल्या आणि एखादी मुळी राहिली, तिची वाफ जर आली नसेल तर मग आपण तिला परत ठेवल्यापेक्षा तिला असं हलक्या हाताने चाकूने तिची साल काढून घ्यायची. पण हे कधी करायचं की जिथं वाफ आली नाही तिथंच, सगळ्या मुळ्यांना हे करायचं नाही, कारण याच्यात काय होते, असं तुम्ही केलं की याच्यात तुमचा हा गर जातो आणि गर गेला की आपलं नुकसान होते, तेवढं आपलं कमी होते उत्पादन. त्याच्यामुळे शक्यतो हे आपण करायचंच नाही. पण जिथं 90-95% झाल्यावर थोडंफार राहते, मग त्या एका मुळीमुळे आपल्याला व्यापारी भाव कमी देतात, त्याच्यासाठी ही पद्धत आपल्याला वापरायची आहे.
ही पूर्ण स्वच्छ आपण केल्यानंतर हिला वाळवलं तर ही पूर्ण पांढरी दिसते. आता जेव्हा आपण ही बॅगमध्ये भरतो तेव्हा याचं ग्रेडिंग करायचं, म्हणजे वेगळी 2 नंबरची वेगळी आणि 3 नंबरची वेगळी. म्हणजे ग्रेडिंग कशासाठी करायचं?
ग्रेडिंग म्हणजे नेमकं कसं? चांगली म्हणजे
हां, ग्रेडिंग म्हणजे एकदम जी सफेद पांढरी दिसेल तिला वेगळं काढायचं, तो 1 नंबरचा माल.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर माल असं.
जी थोडीफार पिवळी पडली आहे किंवा ज्याला असं थोडी साल वगैरे एखादी चुकून राहिली आहे किंवा थोडंसं कचरा दिसते ती 2 नंबर. आणि जी लालसर किंवा काळसर पडते, लालसर काळसर कधी पडते की जेव्हा ढगाळ वातावरण होते किंवा एखादा पाऊस येतो किंवा ती थोडीफार ओली राहते तेव्हा ती लालसर किंवा काळसर पडते. शक्यतो ती लालसर काळसर पडत नाही. किंवा एखाद्या ठिकाणी तिला सड लागली आहे, तो कंद खराब आहे, तर त्या अशा ठिकाणी म्हणजे ह्या 3 प्रकारचं ग्रेडिंग आपण त्याच्यात करतो, त्याच्यानुसार त्याला भाव भेटतात.
बरं, त्याच्यामध्ये साईजचं काही आहे का की लांब जर असेल तर वेगळी काढायची आणि जर तुकडे झाले, बारीक जर झाले, जसं आता बघितलं आपण तसा सेपरेट काढायचा,
नाही, एकदम बारीक बारीक जर तुकडा असेल छोटा, हा तर तसा असेल तर तो 3 नंबरच्या ह्याच्यात टाकायचा आणि 2 नंबरच्या किंवा 3 नंबरच्या ह्याच्यात. आणि जी शक्यतो लांब आणि अशी जी क्वालिटी आहे ही आपण 1 नंबरमध्ये ठेवणार, ठीक आहे.
म्हणजे शक्यतो लांबच ठेवायची असं. ओके.
आणि जी थोडीफार पिवळी किंवा हे दिसते छोटी ती 2 नंबर, आणि एकदम तुकडा किंवा छोटी आहे किंवा लालसर काळसर आहे ती 3 नंबर. तर हे झालं त्याचं ग्रेडिंग.
आणि वाफ तिचं वय पूर्ण झाल्यानंतर ना, वय पूर्ण ओळखायचं कसं वय पूर्ण झालेलं, तर ते पानं सगळी वाळून जातात, वाळून सुकून जातात ते. ते वाळल्यानंतरच तुमच्या पिकाला ते वाफ येणार आहे.
त्याच्या
मग ते वाफ नंतर चेक करायची, ते
आणि
तर इथं इथं कोपऱ्याला ना जरा खतोड जागे ना, तिथं एक दोन कण चांगलं असं झालं होतं एकदम, असं आपल्या या कांद्याची पात कशी राहते असं झालं होतं चांगलं.
वाळल्यानंतर ना
म्हणजे त्याच्या बऱ्यापैकी मुळ्या खाली पोचल्या असेल.
आणि आणि हे सर्व मग आपल्याला काढायचं, हे साल काढायला हातानेच काढायला लागेल ना?
हातानेच काढायचं.
हातानेच पण ती सोलून निघते, नाहीतर तुम्ही एवढी मेहनत जर काढत करत बसले तर त्याच्यात वेळ खूप जाणार ना चाकूनी.
हा झालं, बरोबर.
नाही ते ऑटोमॅटिक
तर ही
चाकून नाही.
निघाली पाहिजे बुवा, हात लावल्यावर
हे असं हात लावल्यानंतर
पहा, ही वाफेत आल्यानंतर ही हातानेच निघणार आणि याची माती तुम्हाला काढायची नाही, माती तशीच ठेवायची.
निघाली.
पूर्ण वाफेत आली तुम्ही काढून पाहा तुमच्या पावडर बनते. या पावडरला साधारण 3000-4000 रुपयापासून तर 7-8 हजार रुपयापर्यंत ऑनलाईन विकल्या जाते. वेगवेगळ्या कंपन्या विकतात, 15-20 कंपन्या आहेत त्याच्या, पतंजली, हिमालया, वेगवेगळ्या कंपन्याची विक्री करतात. याला वेगवेगळ्या आयुर्वेदिक याच्यात वापरतात आणि वात, शारीरिक कमजोरी, अशक्तपणा याच्यासाठी वापरले जाते. मग याला खूप मागणी आहे, म्हणून या आपल्या या मुळ्यांना मागणी आहे आणि म्हणून मुळांना मागणी असल्यामुळे आपल्या सफेद मुसळीला मागणी आहे.
कुठून जाऊ?
तर सध्या उंबरठाण म्हणून आहे आपल्या भागात, सुरगाणा तालुक्यात
पावडर.
बोला ना.
जवळ, तर तिथं आहे, सुरगाण्यात आहे, तिथं 1000 ते 1200 रुपये त्याला भाव आहे या सफेद मुसळीला. आणि दिल्लीला वाढलेल्या कंदाचे 1700 ते 1800 रुपयाचे भाव आहे. दिल्लीला याचं मुख्य मार्केट आहे सध्याचे भाव. तर आपल्याला विक्री जर करायची असेल तर तुम्ही तिथं उंबरठाणला घेऊन जाऊ शकता. आणि सुळ्यामध्ये
पावडर आहे.
मस्त आहे, एक नंबर.
राजधानी सुरगाणा म्हणजे स्वदेशच्या सपोर्टमधून सुळ्या चालू आहे ना स्वदेशचा, तिथे एक शेतकरी उत्पादक कंपनी सुरू झाली आहे राजधानी सुरगाणा या नावाने. तर तिथं जे पोलीस पाटील आहेत, आपले पाटील आहेत पांडुरंग धूम म्हणून सुळ्याचे, तर ते त्यांनी तिथं खरेदी केंद्र सुरू केलं आहे त्या कंपनीच्या माध्यमातून आणि तिथं ते त्याची खरेदी सुद्धा करत आहेत.
तर तिथं पण तुम्ही दाखवू शकता, उंबरठाणला पण दाखवू शकता. आणि तुम्ही थोडीफार समजा 4-5 लोकांची तुमची एकत्र तयार झाली, म्हणजे मोगऱ्याचे तुमचे असे 4-5 शेतकऱ्यांची, आवळीच्या शेतकऱ्यांनी काही केली समजा, तर त्यांची सगळ्यांची एकत्र आणून मग तुम्ही सरांना किंवा यांना सांगू शकता.
हां, हां. बरोबर.
आणि मग तसं 1-2 माणूस जाऊन वजन करून 4-5 4-5 किलो जरी झाली तरी मग किती रुपयाला जाते, काय जाते, म्हणजे असं यावर्षी तुम्हाला अंदाज येईल. आणि 4-5 4-5 कमीत कमी आपण पकडू तरी 5-5 6-6 हजार रुपये तुम्हाला यावर्षी, म्हणजे तुमचे जेवढे तुम्ही भरले होते तेवढे पैसे तरी तुमचे निघून येतील.
अंदाजे. बरोबर.
आणि बाकीचं मग तुम्हाला बियाणं ठेवायचं आणि पुढच्या वर्षी याची व्यवस्थित आपण जसं मगाशी सांगितलं तशी लागवड करायची. तर हे झालं याचं विक्री व्यवस्था. तर याच्यात तुम्हाला काही प्रश्न अडचण असतील तर विचारा.
म्हणजे याच्यात आपल्याला पावडर समजा विकायची असेल तर मग वाळून
पावडर पण तुम्हाला विकता येईल. पावडर वाळवून तुम्ही पावडर करू शकता. तर तुम्हाला ऑनलाईन किंवा असं विकायची आहे तर तुम्ही घरगुती लोकांना विकायची तशीच विकू शकता विश्वासाच्या माध्यमातून. पण जर तुम्हाला त्याला व्यवस्थित पॅकिंग आणि हे करून विकायची आहे तर तुम्हाला त्याला याला स्टिकर लावावं लागेल आणि एक FSSAI SAI म्हणून सर्टिफिकेट असतं, लायसन, फूड अँड ड्रग्सचं लायसन असते,
लायसन्स काढावं लागेल तुम्हाला.
हां.
ते लायसन काढावं लागेल. आणि त्याच्यात तुम्हाला तुमची माहिती लिहावं लागेल की बुवा आम्ही इथे इथं मॅन्युफॅक्चर, मग तुमचा एखादा गट असेल, शेतकरी गट किंवा बचत गट असेल, बचत गटाच्या माध्यमातून पण याला करायला काहीच अडचण नाही.
हां, शेतकरी बचत गट.
त्याचं नाव लिहायचं, त्याचं एक FSSAI certificate काढायचं, ते 1000-1500 रुपयामध्ये निघतं, त्याला काही
निघतं.
हा ना.
फार खर्च नाही.
हप्त्याभरामध्ये निघतं. 1,500.
हां, आणि आठवड्याभरात ते निघून जाते. ते करून तुम्ही याची विक्री वेगवेगळ्या ठिकाणी करू शकता. याचे गुणधर्म, याचे उपयोग बऱ्यापैकी ऑनलाईनही आहेत.
म्हणजे आपण समजा एक आता समजा असं तयार केलं, असं स्टॉलला एखाद्या ठिकाणी गटाच्या नावाने लावलं.
हा, ते लावू शकता ना मग.
जमलं.
बिलकुल तुम्ही स्टॉल
आता आपण सिन्नर फाटा कसा आहे आपला अशा मेन ठिकाणी.
मेन ठिकाणी तुम्ही ठेवू शकता आणि याचे गुणधर्म लोकांना जर सांगितले आणि माहिती सांगितली तर याची चांगल्या प्रमाणात विक्री सुद्धा होऊ शकते. सध्या आम्ही 50 ग्रॅमचं पाकिट 200 रुपयाला, म्हणजे 100 ग्रॅमचं 400 रुपयाला या रेटने विकतो आणि तो योग्य रेट आहे.
असं.
त्या रेटमध्ये सुद्धा तुम्ही याची विक्री तुम्ही एखाद किलो, 2 किलो किंवा 5-10 किलो पण करून पाहू शकता की 10 किलो पावडर आपली जी घरघंटी असते,
सर सर हां.
हा, घरगुती.
घरघंटीमध्ये.
हां, तेच विचारणार होतो मी आता.
घरघंटीमध्ये 1 नंबरची जाळी, मला माहित होतं तुमचा पुढचा प्रश्न तो असेल, तर घरघंटीमध्ये 1 नंबरची जाळी टाकायची आपली आणि त्याच्यात पण याची पावडर पहिले व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची,
हं, हं. <laughs> हां.
हम्म.
आपली घरघंटी वाळू द्यायची, नंतर याला टाकायचं. जी ब्लेड असतात ना, लोखंडी ब्लेडवाली घरघंटी,
हा हा.
हां.
त्याच्यामध्ये याची पावडर आपण करू शकतो.
ग्रेडिंग आपण काय काही जाळ्या नाही ते.
आणि आम्ही त्याच्यातच बनवलेली आहे पावडर. आमच्याकडे 2 HPची घरघंटी किंवा ती पल्वरायझर म्हणतो आपण त्याला, त्या
हं, हं.
हे तुम्ही स्वतः बनवलं आहे का घरगुती?
पल्वरायझरमध्ये हे माझ्या मी आमचं स्वतःचं आम्ही याला ब्रँडिंग करून स्टिकर लावून याची विक्री करतो. तर एखाद क्विंटलपर्यंत दरवर्षी आमची विक्री होते, म्हणजे 100 किलो. पण 100 किलो विकायला आम्हाला 1000 लोकांपर्यंत पोहोचावं लागतं.
हं. बरोबर.
ते मार्केट थोडं कठीण आहे, पण जर तुम्ही त्याच्यात थोडाफार प्रयत्न करून ऑनलाईन इकडून तिकडून, आणि तुमचं तुम्ही म्हणता तो एक पाडा आहे तिथं लोक येतात वगैरे, अशा ठिकाणी तुम्ही त्याची, आता तुम्हाला इथून मुंबईला जाणारे बरेचसे लोक, घोटी वगैरे जवळ आहे,
हा, मग मुंबईला जाणार आहे तिथं.
हं.
हां, मग त्या लोकांना याची मागणी तुम्ही हे करून याची विक्री चांगल्या पद्धतीनं.
आणि हे असं पॅकेट वगैरे करून हलकं आहे ना आपल्याला.
हा, भरून 50-60 पुड्या असं काही 100 पुड्या.
नाही सर, सर आता हे जे पाऊच तुम्ही आहे हे एक याला कागद आहे समजा, नुसतं प्लास्टिकचं चालू शकते का याला?
हा, 5 किलो 10 किलो न्यायला तुम्हाला काय पडतं? हा, नुसतं प्लास्टिकचं पण चालू शकते,
त्या पावडर काय त्याचा परिणाम नाही होणार का?
पावडरवर काहीच परिणाम होणार नाही. पण हे कसं होते, आता हे पाकिट 3 किंवा 4 रुपयाला आहे, त्याच्यातली पावडर जी विकणार ती आपण 200 रुपयाला विकणार.
हे महाग आहे पाकिट.
हां, हां.
जेव्हा तुम्ही असं पाकिट मागवता तर तो पाहणाऱ्याला पण थोडं डोळ्यात ते भरते, आणि तुम्ही प्लास्टिकच्या ह्याच्यात दिलं ना तर मग ते थोडं वेगळं होते.
अट्रॅक्शन असतं पॅकेजिंग.
म्हणून आम्ही याच्यावर आमचं व्यवस्थित एवढ्या मापाचं स्टिकर, इथं माहिती, इथून मागून पूर्ण माहिती, म्हणजे याला आम्ही 10 रुपये खर्च करतो
आणि आतमधलं
हम्म.
200 रुपयाच्या पाकिटाला. पण त्या 10 रुपये खर्चामागे मग घेणारे ते
बरोबर.
अट्रॅक्ट होतात,
पटापट घेतात. हा,
अच्छा.
आकर्षित होतात.
100रातले समजा 40 घेणार आहेत ना तर ते घेतील, आणि जर तसं नसेल तर 10 पण घ्यायचे नाही.
हा. हम्म.
हा, नाही
बरोबर,
हा प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
तर ते प्लास्टिकच्या पुडीत मग ती पुडी फुटली, मग त्याच्यातून हे निघालं.
बरोबर आहे.
याला काय करता येते, याला इथं आपली एक मशीन येते प्लास्टिकची चिपकवायची, ती मशीन आणायची जर तुम्ही पुढे पॅकेजिंग मध्ये जाणार असाल तर.
हा.
आणि मग ती मशीन आणून इथं त्याला असं हे पॅक करून घ्यायचं, म्हणजे याच्यातून हे आता मी
हं, हं.
सील पॅक होते ते.
पॅक सील पॅक होऊन जाते.
हम्म.
मग त्यांनी सील पॅक इथून फोडायचं, हे पायाला फोडायला दिलेलं आहे, इथून
हा.
हं, हं.
तो फोडणार, मग घरी वापरायला त्याला हे मध्ये असं दिलेलं आहे. आता तुम्ही प्लास्टिकची पुडी दिली, तो फोडणार कुठं, मग ठेवणार कुठं, मग पुढच्या वेळेस तो तुमच्याजवळ येणार नाही, म्हणजे किंवा यांनी आम्हाला असंच देऊन टाकलं
बरोबर.
नाही, मार्केटिंगला ही पिशवी चांगली.
काहीतरी.
जबरदस्त आहे ती.
हा, तर ही काय 3-4 डिरा नावाची कंपनी आहे, तुम्ही ऑनलाईन डिरा कंपनी टाकलं DEERA, तर त्या डिरा कंपनीचे हे पॅकेट भेटतात.
जबरदस्त. हं, हं. हां.
एक खट्ट्या 100 पॅकेट मागून घ्यायचे, आपल्या पत्त्यावर कुठेही पोहोचतात.
हा हा.
आणि त्याच्यानंतर नगावरती 3 रुपये
किलोवरती आहे का की नगावरती आहे? नगावरती.
नाही, हे नका वरती.
4 रुपयाला भेटणार,
हा,
ओके.
तर 3-4 रुपयाला भेटेल. आणि स्टिकर बनवून घ्यायचे, त्याच्यात
त्यांची स्वतःची
हं, हं.
10 रुपये.
वेबसाईट आहे का डिरावाल्याची?
हा, डिरावाल्यांची स्वतःची वेबसाईट पण आहे आणि अमेझॉनवर
हं.
ऑनलाईन पण मिळते.
पण तुम्हाला ऑनलाईन पण मागवता येईल.
ओके.
आणि याचा फायदा कसा आहे परत, त्याच्यामध्ये थोडंसं ट्रान्सपरंट दिलंय त्यांनी, याच्यामधून काय आपला प्रोडक्ट पण दिसतंय ना,
दिसते
हं.
क्वालिटी दिसते प्रोडक्टची.
बरोबर आहे.
तर वर्षी नाही होणार.
किती किलो?